श्रीराम समर्थ. मी डॉक्टर दत्तात्रय बंडू ननवरे, राहणार दौंड, तालुका दौंड, जिल्हा पुणे, समतानगर या भागात राहत असून वेदमूर्ती श्री उमेश रमेश कुलकर्णी गुरुजींची लिंक मला फेसबुक या वरून भेटली. त्याच्यावरती त्यांचं पाच दिवसाचं मोफत वास्तुशास्त्रावर वेबिनार होतं, ते मी जॉईन केलं आणि पाहू म्हटलं काय वाटतं आपल्याला. तर त्याच्या पाच दिवसामध्ये गुरुजींनी खूप काही असं ज्ञान दिलं, त्याच्यामुळं मी पेड वर्ग हा जॉईन केला. आणि गुरुजींनी पहिल्याच दिवशी सांगितलं होतं, मी रागवलो वगैरे किंवा कुणाला ओरडलो तर कोणी त्याचं वाईट मानून घेऊ नका, कारण जर शिक्षक नाही रागवले तर विद्या आपल्याला येणार नाही. म्हणजे जसं छडी लागी छमछम विद्याही घमघम, त्या पद्धतीने गुरुजींनी आम्हाला पाच दिवसाच्या ह्याच्यामध्ये भरपूर असं ज्ञान दिलं. आणि वर्गाला सुरुवात करताना त्यांनी आम्हाला मंगलाचरण घेण्यासाठी सांगितलं. त्याच्यामुळे आमच्या जीवनामध्ये फार मोठा असा बदल झालेला आहे. जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीकडं सकारात्मक सकारात्मकपणे पाहण्याचा जो दृष्टिकोन आम्हाला मिळाला तो गुरुजींमुळे मिळाला. आणि वास्तुशास्त्र विशारद या विषयाचे ज्ञान घेतल्यामुळे मला माझी वास्तू चेक करता आली आणि मी दुसऱ्यांना पण ती <clears throat> दुसऱ्यांची वास्तू पण मी चेक करून देऊन त्यांना जे दुःख आहे त्या दुःखातनं बाहेर काढण्यासाठी मला फार महत्त्वाचे, फार मोठे अनमोल असे ज्ञान मिळाले. आणि हा वर्ग सर्वांनी करावा, कारण याच्यामध्ये फक्त वास्तुशास्त्र शिकवलं जात नाही, याच्यामध्ये आपल्याला आपण जीवनामध्ये राहायचं कसं, कोणावर वागायचं कसं, कोणाबरोबर वाद घालायचे नाही, परत संसार सुखाचा कसा करावा या गोष्टीचे ज्ञान दिले. आणि वास्तुशास्त्र हे गुरुजींनी एकदम शून्यामधून शिकवलं, त्याच्यामुळे हा वर्ग करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. याच्यामुळे आपल्याला फक्त वास्तुशास्त्रच मिळत नाही, तर वास्तुशास्त्राबरोबर आपल्याला आपल्या वेदाचे ज्ञान होते, आणखीन जीवनामध्ये कसे वागायचे, वेगवेगळ्या शास्त्राचे आपल्याला ज्ञान होते, आपल्या ऋषीमुनींनी काय केले हे आपल्याला समजते. आपण काय करतो, दुसऱ्याच गोष्टीवर जास्त फोकस करतो. जसं की गुरुजींनी सांगितलं, योग क्रिया ही आपल्या भारताची असून आपल्या हिंदुस्थानाची आहे. ती आपल्या इथून बाहेर पाश्चिमात्य देशात जाते आणि तिकडून येताना फक्त एक काना लावला जातो आणि योगा डे म्हणून आपण तो साजरा करतो. हा आपला पूर्ण मूर्खपणा आहे. तर गुरुजींनी सांगितलं, प्राणायाम, योग, योगक्रिया ही रोज केली पाहिजे. त्याच्यामुळे आपले जीवन सुखी, समाधानी व निरोगी राहील. श्री स्वामी समर्थ.